हॅलो. अहो शिरपतराव, ऐका ना, मी काय म्हणते. हां, मी तिकडं मक्याकडे येते, तुम्ही पण या लवकर तिथं. हो, लगेच येते मी. बरं बरं, ठीक आहे. हो, ठेवू का? ओ.
हं?
मी जाते थोडस बाहेर.
बाहेर कुठं?
बाहेर कुठं म्हणजे संडासला चालली मी.
अगं तू काय उठपळ संडासला जाते आणि एक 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 दीड दीड तास तिकडे टाइमपास करते?
अहो तर मग आता एक एक दीड दीड तास टाइमपास करते म्हणजे काय तिथं का मी जाऊन संडासला बसून टाइमपास करते हा?
आता संडासला बसल्यानंतर तू गवत उपटी का काय करते का गाणं म्हणते का, मला माहिती आहे काय करते तू.
अहो तुम्हाला माहिती आहे का, रस्त्यानं जाताना पण इथून तिथून मरणाचा चिखल आहे हा.
हा.
त्या चिखलाला बघत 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 हळूहळू जावं लागते, पचपच थोडी जाता येते मला. हा, मग तिथं टाइमपास होतो, तिथं टाइम जातो माझा खूप सारा. आणि परत तिथं गेल्यावर अहो तिथं कसं आहे, मागून पुढून इकडून तिकडून नुसतं माणसं येणं जाणार राहते आणि 10 वेळा तो उठून उठ बस उठ बस करावं लागते मला, त्याच्यात टाइम चालला जातो. मग काय करू सांगा बरं तुम्ही, कसं काय वेळ जाणार नाही मला? हा, आणि तुम्ही म्हणताय एक एक दीड दीड तास काय करते तू तिकडं, काय बोलताय आणि काय नाही.
अगं पण मग कमीत कमी अर्धा तास योग्य आहे.
काय
हा.
आता ते माझ्या हातात थोडी आहे हो. हा, लोकांचं काय आता मी पाय दाबून ठेवू येऊच नका म्हणून, का त्यांचं तोंड डोळे बंद करू?
हं.
हा, बघणारे जाताना बघतेच माझ्याकडे, मला उठून थांबावं लागते, मग का बसून राहू का मी त्यांच्यासमोर?
नाही नाही. अगं येत जात असताना काही उठाय बसायला लागत नाही, तिथे जागेवर बसेल असताना कोणी आलं तर मग उठबस करावं लागते ना.
तसंच करते मी, म्हणून तर मला टाइम लागतो ना. हा, लोक मुद्दाम अजून तिथून हळूहळू जातात, होतंय टाइम, मग मी काय करू? हं? प्रत्येक जागा चेंज करून बघितल्या मी, कुठे बसू बसू, पण काय जिथं बघावं तिथं लोक जाणं येणं करतात. बरं जाऊ द्या, मी काय म्हणते, इथं लय टाइमपास होणार, मला अर्जंट जायचंय, जाते मी.
हं.
मला आता कसं आहे, कंट्रोल होणार नाही बाबा आता. एकतर तुम्ही ना घरामध्ये तुम्हाला हजार वेळा बोलली आहे संडास बांधा संडास बांधा, तुम्ही ते बी काम करत नाही.
असं करते का? हं.
हा, उठलं सुटलं मला बाहेर पळावं लागते.
अगं पैसे लागतात आज 50,000 रुपये संडासला.
मग हे बी सहन करा ना मग तुम्ही. आ, संडास बांधायला तुम्हाला पैसे लागतात, तुम्ही ते बी लवकर नाही करू शकत, तर मग ह्या गोष्टी बी सहन करा ना. कशाला माझ्यासोबत डोकं लावता रिकामा? चला, तुमच्यासोबत डोकं लावून काय फायदा नाही, जाते मी, मला लय अर्जंट आहे बाबा.
लवकर ये जरा. याला उठपळ जाते उठपळ जाते. हा, एक एक तास, दीड दीड तास कधी कधी एवढा कुठं टाइमपास राहतो. पण नाही, मी तिच्या मागच जातो आज. नेमकं काय होतंय पाहूया.
तुला का टाइम केला का नाही एवढा? त्या टायमाला देते रोज. त्या टायमाला कार्यक्रम उरकून जातो आमचा कधी बी. आले आले आले.
बापरे, किती अडचण आहे.
एवढा टाइम रे?
हो अहो, मग रस्त्याने किती चिखल आहे, यायला खूप वेळ लागतो.
अरे काय किती बोर झालं माहिती का? एक तर अर्धा पाऊण तास झाला तो इकडे येऊन बसतोय तुझी वाट पाहत.
अहो पण त्या माणसाला बी किती डोकं लावून आले माहितीये का? उगा रिकामं पंचायती लावलं होतं त्यानं माझ्या मागं, नवऱ्यासोबत माझ्या.
कोणच्या? कोणच्या? का बरं, त्याला काही संशय येतो का?
संशय म्हणजे काय माहिती आता काय संशय.
सांगायचं त्याला काय कारण नाही पाहत पोट टाटून येते, हे होते, जुलाब होते, असं होते, तसं होते.
बरं मी काय म्हणते, इथं काठावर थांबून बोलणं बरोबर नाहीये. ते माणूस ना कधी कुठून बी बघू शकते. चला ना कुठतरी आडवं फेकून कसं घेऊन जावं लागेल की जाताना मला.
ते टॅपडे ते फॅकटून
इथं कडेल ठेवा.
येते ठीक.
चला.
चल इकडे. मध्ये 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 ये मध्ये ये मध्ये ये मध्ये.
किती अडचण आहे ओ आज मध्ये.
पाय बरं किती भारी जागा इथे.
हम्म.
आपली नेहमीची जागा पण किती भारी झाली चोपडी एकदम.
हम्म.
हा? बस खाली बस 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 बस.
आपल्या दोघांमुळेच झाली काय?
मग इकडे कोण येतं आपल्याला सोडून बघायला?
हा.
आपण रोज रोज मका देतो का रे?
हम्म.
ती मका जर काढलं आपलं कुठं बचत व्हायचं.
भेटेल ना असंच आपल्याला कुठं ना कुठं जागा. हा, आपल्याकडे काही जुगाड कमी आहे का?
आपण पहिले आपण रात्री जातच होतो ना.
कुठं?
मी कोण डाबा बोललो, तुझे डाबा वर आले, आपला कार्यक्रम चला वा वाळाला.
<laughs> हम्म, मग काय.
हं? एकदा पकडलो होतो आपल्याला.
हम्म.
हं?
बार बार वाचली होती मी. हम्म, तुम्हाला मज्जा वाटते ना पकडलो होतो म्हणून.
हं? मग नाही नाही तर पळालो मी, पळालो पण मला मी पळालो मला नाही, तुझा जीव वाचवला मी.
हम्म. मग हा, तेवढं मात्र चांगलं केलं बाबा तुम्ही. आणि इथून पुढे पण असंच करत जा, कारण मला ना डाऊट येतोय बरं का, हा माणूस ना कधी पण मला पकडू शकतोय.
कोणता?
माझा नवरा हो, काय कोणता कोणता लावलंय तुम्ही?
हा हा, त्याला एवढा मका एवढा लांब का जायचं? उली उली पाणी आवल्याला जायचे, एवढे एवढे पाय पडते उंदरा ओढले, त्याला कधी एवढा लांब येत.
काय बोलताय?
बरं मी काय आता आठवण लावू नको तुझ्या मुलाला. हं?
काय हो, आले आले लगेच चालूच व्हायला लागतं तुम्ही तर.
मग एकदा काम करून बसलो ना मग काय वाटत नाही, मग कवर गप्पा मारतात.
हो का?
पण मग एखादा आम्हाला आपलं काम राहणार आणि बडबड चाललं ना ते मग एखादा टापकला का गेलं कमरा.
हम्म. हम्म. <laughs>
हं?
काय म्हणता?
बरं जाऊ दे.
हं.
मी तुला किती आवडतो?
तुम्ही आवडता म्हणून तर मी तुम्हाला असं मक्यामध्ये बोलवते ना. हं?
मला लय आवडते, इतकी आवडते, असं वाटतं इथंच घालून जाऊ काळजामध्ये.
हं. हो, घ्या की मग घालून. मी कधी नाही बोलले तुम्हाला.
हम्म. हम्म. आणि त्या त्या टायमाला आहे ना, त्या टायमाला तू माझी बायको असते ना, तुला मी एक दिवस खाडा नव्हता दिला, एक दिवस सुट्टी नाही दिली.
हं? हं. हं? हम्म. आता तर कुठं खाडा पडतोय मग. हं?
नाही, आपण थोडं भ्यावच आहे ना तुला भ्याव मला.
हा, तेवढा आहे. पण तुम्हाला एक सांगू का, जितकं भ्याव वाटतंय ना तितकीच मज्जा येते बघा.
हम्म.
हं?
माणूस घाय घाय करतं, घाय करतं, घाय घाय करून मोकळं होऊन जातं.
<laughs> पण भारी वाटतं की नाही?
हम्म.
हं?
एखाद दिवशी आहे ना, आपण जाऊ लॉजवर.
हं. हं, राहू द्या. असंच म्हणता तुम्ही नेहमी नेहमी असंच म्हणता आणि मक्यामध्ये बोलवता.
मी असं ऐकलं, मी माझं दोन तीन जोडदाराने सांगितलं, म्हणे लॉजवर गेलं का असं कपडे कपडे काढून ज्या करतो तो म्हणे.
हं. हम्म.
आणि एकाचं चुरलं पण मग काय घ्यायचं होता.
हा, पण मला तर हेच भारी वाटतं. हं?
अरे पण तिकडे भ्याव नाही राहत, तिथे भ्याव राहतो.
हो का?
हम्म.
हा, भ्याव तर असतंच म्हणा, कुणी बगल करल म्हणून, पण मग मला तर ह्याच्यातच लय मजा येते खरंच.
हम्म. <laughs>